हाय टिक टिक टिक.
ए अगं मध्ये मध्ये थांब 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 थांब. अगं अगं गावात जाईल तर मला गावात सोड बरं थोडं थोडं.
काय रे भांड्या गावात?
<laughs> अगं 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 आय ओ
नाही बस ना बस.
आई शपथ, आय, काय बघतोय मी? अयो आता
ए यार काय झालं तुला?
बाय.
माय, अगं माय,
ए
काय झटका बिटका तर नाही आला ना?
ए हा ना राव, ए दवाखान्यात घे त्याला.
आय आयला
ए बस दवाखान्यात नेतो तुला, बस.
ए बस दवाखान्यात सोडतो तुला.
दवाखान्याची गरज नाही.
मग काय?
मंदी खुशाल गाडी चालवायला लागली, तो माग बसलाय लोधिया.
मग काय झालं तो?
बाई माणूस गाडी चालवी आणि तो खुशाल गडी माणूस असून माग बसलाय. काय बघितलंय मी? मला नाही गावात यायचं बाबा तुमच्या सोबत.
मग सोडा आमचा रस्ता.
हसू होईल माझं. जा जा.
अरे सोड वय बाजूला चल, नको येऊ. ए, इले.
अगं आयो.
आईला गाडी पंक्चर झाली माही नेमकी. आता गाडीला हात करून जायची वेळ आली फार. कोण गाडी थांबवते नाही. अय थांबा थांबा.
काय रे दुसऱ्या?
आईला येतो वेगळाच आहे बा काहीतरी.
काय काय वेगळं?
काय
अरे एवढी मोठी सीट पाठी बागन खुशाल पुढं बसलाय तू.
हा, मग बसलेत पुढे, त्यात काय एवढं
हं?
हा आणि
लगेच?
त्यात काय एवढं म्हणजे सीट काय दिले गाडीला?
पण तुला करायचंय काय? मी पुढे बसेन किंवा माग बसेन?
आपण एक खरं आहे बरं का गोळ्या,
अरे
काय
किती काय हो आता कुठं तरी तुमची जोडी शोभत येत. नवरा बायकोची कमी पण माई लेकाची जोडी शोभत येत बुवा.
शोभतील उतराव ह्याला बघतात जरा आज.
ए बायको थांब थांब.
माई लेक हा
दुसऱ्या तू पळ तू निघ.
मी का पळू, मी माझं येईन नाही तर काही करी.
अरे
एकदा हरण वाजून असं बारक्या पोरांवानी.
ए हात नको लावू गाडीला,
पळ.
माई लेकाची गाडी जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, जोडी मस्त आहे.
ह्यांच्या ना नादीच लागू नये.
ए गावातल्या लोक पोरांना काही कामच नाही त्यांना.
बघा तर.
ए,
जा जा जा. आयला आज मजाच आली, गाडी पंक्चर झाली ते बरं झालं, पण मजा बघाय भेटली यांची.
ए बायको थांब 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 ना.
का हो?
अगं करण्या इथं.
हा
ए करण्या, ए, इकडे इकडे.
का golu dada?
काय करतोय?
ते वाखारीला नेट बांधितोय ना, कांदा निघणार आता.
होय
ते वाखार भरायचे म्हणल्यावर मग
बरं बस पाठीमाग, गावात जाऊन येऊ आपण.
गावात नको, ते अजून लय बांधायची. आत्ताची अलीकडे साईड झाली, अजून पलीकडे साईड झाली. तुम्ही या जाऊन.
अरे आला असतो ना दोन मिनिटात गाडीवर लगेच.
नको सरपंच खवाल त्या. ते आता बांधू घेतलं म्हणजे माझ्या डोक्याची गणगण गेली. या तुम्ही जाऊन या.
बर बर ठीक आहे, घे बांधून मग.
हा.
अं, बायको चल.
चलू का?
हा चल.
अय गोळ्या, अरे मी हे काय बघतोय, तू खुशाल पुढे बसलाय राव.
काय पिंटू शेट एक काहीतरी सांगा, एक तर मी माग बसू का पुढे बसू?
हो, मला तर काय वाटतंय माहिती का, तू पुढे बी बसू नको आणि मागे बी बसू नको, तू सरळ आपलं गाडी चालवायलाच बस. तुझं तू काय करायचं कर आता.
चल बायको आपले. ए बायको थांबव गाडी, गाडी थांबव थांबव म्हणलं ना, मला उतरू दे.
का हो? हा काय आता काय झालं?
थांब.
काय
मी गाडी चालवणार आता.
तुम्ही गाडी चालवणार?
हा.
अहो पण तुम्हाला कुठे ती गाडी चालवता?
अगं बायको बघ ना मग हे गावातले लोक पुढे बसलो तरी पुढे बसू देत नाही, माग बसलो तरी म्हणतात अं, लहान लेकरासारखा माग बसला. मी आहे ना गाडीच चालवणार आहे आता, मला माहित नाही. तू आहे ना उतर खाली.
आहे का माणूस?
आता आहे ना मला गाडी येत नाही ना, बघतोच आता मी कसे चालवायची ते.
बसा. बसले का?
हा.
हा मग स्टँड काढू द्या आधी.
हा काढ स्टँड आणि ढकल. हाय हाय की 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 आता किती भारी वाटतंय ऐका नाही बायको?
हा.
आ, आता चालत का नाही मी गाडी? आ, ढकल तू ढकल ढकल.
ए यार मांदा, काय बॅटरी डाऊन झाली काय गाडीची?
नाही.
मग काय गाडी खराब झाली का?
अहो नाही सरपंच.
मग काय झालंय काय? तू गाडी ढकली ती?
अहो ह्यांना गाडी चालवायची म्हणून गाडी ढकलती मी.
यांना गाडी चालवायची
नाहीतर काय.
आणि त्यांना काय गाडी चालवायची?
अहो काय झालं माहितीये का, आम्ही निघालो होतो घरून गावात जायला, तर रस्त्याने जाणारे येणारे आमच्याकडे बघून हसायला लागले.
हा, का बरं?
तू बंड्या आमची वाट अडवली आणि खुशाल जोर जोरात हसत म्हणायला लागलाय अं, की बंड्या आपला हा गोळ्या मागं बसलाय म्हणून, बाई माणूस गाडी चालवते आणि माणूस मागं बसलाय.
हा, याला गाडी चालवता येत नाही ना का?
हा
तू गाडी चालवत होती.
हा म्हणून तो माझ्यावर हसला आणि पुढे गेलो नाही तर लगेच तिथं दुसऱ्या भेटला.
हा
हा.
तो दुसऱ्या म्हणला एवढा मोठा गडी असून पुढे बसला खुशाल, तुमची नवरा नवरा बायकोची जोडी कमी आणि माय लेकराची जोडी जास्त वाटत.
आता बंड्या तसा म्हणला म्हणून हे पुढे येऊन बसले होते.
हा.
हा.
तर मग दुसरा तसा म्हणला, म्हटलं जाऊ दे ह्यांच्या कुठं नादी लागायचं.
मग
मग पुढे आलो जरा, मग पुढे ते हे भेटले आपले पिंटू शेट. पिंटू शेट तर काय म्हणले की गोळ्या तू मागही बसू नको आणि तू पुढेही बसू नको, तू गाडी चालवायलाच बस. मग आता काय ह्यांच्या डोक्यात आलं की आता मला गाडीच चालवायची, म्हणून हे इथं गाडी चालवायली आता आणि मी ढकलायली अशी.
अरे यार मांदा, आता तुला कळायला पाहिजे, त्याला एक कळत नाही. लोक कसे असतात माहिती आहे का? धड आहे ना पायी चालू देत नाही, धडगा घोड्यावर बसून देत नाही, अशी लोक आहेत. आता लोकांचा जर एवढा विचार केला तर जमणार आहे का सांग बरं?
आपण ते सगळे हसायला लागले, मग म्हण- हे म्हणले, मग म्हटलं चला बसा आता.
अरे गोळ्या, आपलं जीवन आपल्याला जगायचं असतंय. हे बघ, लोक आहेत ना अं, हसणारच आहेत. हा, एवढा नाही विचार करायचा कधी मांदा.
बरोबर आहे,
लोकांना लोकांच्या पद्धतीने करून द्यायचं, आपण आपल्या पद्धतीने करायचं. लोकांच्या पद्धतीने जर आपण करायला गेलो ना तर आपण जगणारच नाही नीटनेटके व्यवस्थित. हा, आपण काय विचार करतो माहिती का?
तेवढं खरंय.
चार लोक काय म्हणतात, चार लोक काय म्हणतात. अरे मुळात चार लोक आहे ना काय काय विचारच करीत नसतात. आणि जरी केला तरी त्यांचा त्यांच्यापाशी, आपला आपल्यापाशी.
हा.
हा, त्याच्यामुळे गोळ्या असा काय विचार नाही करायचा की बा ती गाडी
हा.
चालेल
चालू होती ना आपण मागे बसायचं. कोणाला हसू द्या नाही तर कोणाला रडू द्या,
हा.
चालेल सरपंच, तसंच करतो.
हाय का नाही?
आता माग बसतो.
हा
हा ए बायको तू गाडी चालव, मी आपलं माग बसतो.
हा. झाली ना तुमची गाडी चालून आता?
हा झाली.
बरं झालं सरपंच समजवलं तुम्ही.
हा हा.
चालतंय, चला येऊ का?
हा उतरा.
चाल.
बायको चल.
हा
ए बायको, आता मला काही टेन्शन नाही, कोणी हसू नाही तर कोणी रडू, आपलं चल.
हा हा.
ए गोळ्या गोळ्या थांब थांब.
काय?
ते बघ कोण आहे बघ.
नमस्कार, मी golu dada अध्यक्ष.
नमस्कार, मी बंडू उपाध्यक्ष.
सरपंचांनी गावामध्ये महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यासाठी वर्गणी गोळा करायचं काम आमच्याकडे दिलं आहे.
तर चला मग मंडळी, आता वरण भात करू.
ए भांड्या, अरे वरण भात नाही, वर्गणी गोळा करायची आपल्याला.
का- काय? हा. अरे बरं चला मंडळी, आता वर्गणी गोळा करू आपण.
चल.
चल तुमची हा
ए भांड्या थांब थांब, तुला वाचता येतंय?
हा?
वाचता येतंय तुला?
नाही नाही,
लिहिता येतंय? मग ते वहीन पेन आणि इकडे
राहू दे ना राव गोळ्या तेवढं.
चल, राहू दे ना.
झाले.
हे
ए करण्या इकडे वर्गणी दे चल.
अं, का रे वर्गणी कसली?
अरे ते सरपंचाने गावात होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केला ना महिलांसाठी, त्याच्यासाठी वर्गणी गोळा करतोय आम्ही.
हा. आणि तुम्ही कोण आहे?
आम्ही अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आहे मंडळाचे.
हा
हा का, म्हणजे तुम्ही वर्गणी गोळा करताय?
आणि मग
मग
अहो golu dada, तुम्हाला काही कळतं का नाही हो?
काय?
घरी जाऊन वर्गणी मागायची अशी, असं राणा बिनात कुठे वर्गणी मागत असतात का?
ए, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष लय डेंजर आहेत.
अ, लय बेकार आहेत अध्यक्ष उपाध्यक्ष.
हा,
अरे माणूस टॉयलेट मध्ये जरी गेला किंवा बाथरूम मध्ये जरी गेला तरी त्यांच्याकडून आम्ही वर्गणी घेणार आहेत.
हा हा.
हा.
मग
आयला लयच बेकार काय उपाध्यक्ष ना अध्यक्ष. बरं किती द्यायचं?
दे चल पाचशे रुपये.
पाचशे ना? बरं झालं, मला राहिलं पाचशे रुपये खर्चायला, हजारच होते माझ्याकडे.
हम्म हम्म
दादा बरं
हा
लिहा त्याचं त्याचं नाव लिहा.
बरं मी काय म्हणतोय golu dada, आता मला काय काम नाही, मी पण येतो तुमच्या संग.
हा येतो का?
हा
अं, चालेल ये मग.
चालतंय.
चल.
हा, गेला. चला चालतं चालतं लिह.
हा करण्याने पाचशे दिले.
हा चला. हा हो golu dada, अजून लय वर्गणी गोळा करायची.
काय? अरे मग करू ना मग.
मग मी काय म्हणतो माहिती का, एखाद्याच्या वर्गणीचा नाश्ता झाला तर.
हा ए असं नाही.
ए भ्रष्टाचार नाही करायचा वर्गणी. चला.
ए, नंतर
ओ थांबा ओ थांबा,
ए, काय ग बायको?
घरची काम धाम दिली सोडून कुठं निघाले हो?
अगं बायको, गावात चाललो वर्गणी गोळा करायला. आता मी मंडळाचा अध्यक्ष आहे आणि या बांड्या उपाध्यक्ष आहे.
होय, कसलं मंडळ आणि कशासाठी वर्गणी गोळा करताय?
हा. गावात होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केला ना सरपंचांनी, त्याच्यासाठी.
तुमचा अध्यक्षपद ठीक आहे, पण या बंडाला कोणी उपाध्यक्ष केलं आणि का केले?
अगं बायको, त्याचं काय आहे माहितीये का, सरपंचांना माहितीये की चोराच्या हातात जर शासन दिलं तर चोरी व्हायचा विषयच नाही, सगळा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडणार.
ए गोळ्या म्हणजे मी चोर आहे व्हय?
अरे म्हणजे चांगलं म्हणले आपल्याला ते, आपण कार्यक्रम व्यवस्थित करणार ना म्हणून.
हा बर बरोबर. नाही म्हणजे त्याचं काय माहिती का, खरं तर मी आहे ना अध्यक्षच होणार होतो, पण मला लिहिता वाचता येत नाही ना, म्हणून सरपंचाने मला उपाध्यक्ष केलंय.
काय? हा होय, चांगलं.
हा उप- म- ए गोळ्या वर्ग म्हणजे वर्गणी दे.
काय काय?
ओ काय म्हणते?
ए
ए ए बघ नवरा अध्यक्ष आहे ना, त्याचा फायदा घ्यायचा नाही हा?
अरे पण तिला कुठं वर्गणी मागतो, मी आहे ना सोबत, मी देईन ना.
हा देतील ती.
द्यावं लागेल पण हा?
हा देतो मी.
हा
अं, बायको तू जा, अं, मी देतो आपली वर्गणी.
हा चालतंय, या पण लवकर घरी मग.
ओ
हा येतो.
हा
वहिनी, होम मिनिस्टर खेळा या बर का.
हा
हा येणार की मग.
हा, नाही तर ते रासान सरसान.
हा,
नाही नाही, हे अध्यक्ष म्हणल्यावर येणार ना मी खेळायला.
हा.
फायदा नाही घ्यायचा पदाचा.
नाही घेत फायदा.
ए
हा.
चल तू. ए, बायको जा ग, आ, येतो मी.
हा या या.
राम राम पिंटू शेठ.
राम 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 राम.
अ पिंटू शेट वर्गणी द्या, चला वर्गणी द्या.
अरे पण तुम्ही हे असे कोट बिट घालून सकाळ सकाळ काय साठी हिंडत आहे ते तर सांगा.
अहो वर्गणी गोळा करतोय.
कसली वर्गणी?
अहो ते सरपंचाने ना गावामध्ये महिलांसाठी होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाचं आयोजन केलंय, त्यासाठी.
होय, किती वर्गणी ठेवली?
हा वर्गणी पाचशे पाचशे रुपये.
पाचशे. होय, पाचशे काय पाच हजार देतो.
हा. अरे वा.
हम्म. ये
चायला किती मोठं म्हणे लागा पिंटू शेटच, पाचशे जावे जावे पाच हजार रुपये देतात राव.
हा, याला याला म्हणतात पिंटू शेठ.
हा.
अ,
पण मला काय म्हणायचंय, ह्यो जो कार्यक्रम ठेवलाय कसला होम मिनिस्टर का काय, हे कार्यक्रम घेण्यासाठी गावातल्या लोकांचं मत घेतलं का सरपंचानी? हा एवढा मनमानी कारभार चालतो का सरपंचाचा? त्याचा काय रीतभात आहे का नाही? मत घ्यायचं, इचरायचं. हा
अहो पिंटू शेट काल आम्ही होतो मीटिंगला, तुम्हाला सांगितलं होतं पण तुम्ही आलेच नाही.
हा पण मला बाकीची पण दुसरी काम आहेत ना, म्हणून मला यायला जमलं नाही.
हा पिंटू शेठ लय कडकड करू नका, माहिती का? या कार्यक्रमात वाद नको म्हणून सरपंचांनी मला उपाध्यक्षपद दिलंय, माहिती का? मला लिहिता वाचता येत नाही हो, नसतो मी अध्यक्षच झाला असतो.
नाही नाही, मला काय म्हणायचंय, ह्यो कार्यक्रम होम मिनिस्टर त्यो महिलांचा आहे, पुरुषांनी काय घोडे मारलाय का?
हा हे बघा, एक मिनिट सर. हे बघा पिंटू शेठ, तुम्हाला एवढंच वाटतंय ना तर तुम्ही साडी घालून या ना, कुणी नाही ओळखणार तुम्हाला. आता मी काय करणार आहे माहिती का? मी पण साडी घालून येणार आहे आणि मानाची पैठणी आहे का मी जिंकणार आहे.
ए अरे साडी बिडी घालून यायला काय पिंटू शर्ट काय हलका माणूस एक काय, आपण असं तसं एक काय?
हा
हा सरपंच आणि महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम केला ना, आपण पुरुषांसाठी करणार.
हा बरं पुरुषासाठी करणार का?
हा
मग पिंटू शेठ त्याचा अध्यक्ष मला करा ना, इकडे मी उपाध्यक्ष आहे ना, इकडे लगेच राजीनामा देऊन टाकतो.
ए अरे बंड्या पालटला होय तू लगेच.
पलटल नाही, अध्यक्ष करा
तसा बंड तू आदेश टाईप मटेरियल आहे बरं का गावातलं.
मग
अं, तू करशील सगळ्या जबाबदार एकदम व्यवस्थित पार पाडशील. चल तू अध्यक्ष कार्यक्रमाचा.
जमलं. अय गोळ्या, ते सरपंचाचा कार्यक्रम आहे ना होम मिनिस्टर, त्या पदाचा आपला राजीनामा.
हा
ए पाट्या, अरे तोंडावाला कार्यक्रम आणि तू आता राजीनामा दिला, तुला काय वाटतं काय?
ए अरे इकडे अध्यक्ष आहे मी पुरुषांच्या त्या होम मिनिस्टर कार्यक्रमाचा.
हा ए ते सरपंचाचा कार्यक्रम कधी?
चायला.
सत्तावीस तारखेला
होय, अं, काय बक्षीस बिक्षीस काय ठेवलंय?
बक्षीस आहे ना एकावन्न हजार रुपये.
एक्कावन्न हजार का?
हा
एक लाख बक्षीस आपलं असणार.
ये पिंटू शेट,
हा सत्तावीस तारखेला कार्यक्रम आहे ना, सत्तावीस तारखेलाच कार्यक्रम करणार.
हा अहो, अं, सात वाजता.
किती वाजता कार्यक्रम आहे? आपला बी सात वाजताच कार्यक्रम असणार.
ये पिंटू शेट. हे.
कुठं कार्यक्रम आहे?
अं, मंदिराच्या समोर ते मोठं पटांगण नाही का तिथंच.
मंदिराच्या मागच्या पटांगणात आपला कार्यक्रम असणार.
ए, पिंटू शेठ.
ओ पिंटू शेट, अहो थोडं जरा माग पुढं करा ना राव, टायमिंग बी ते तारीख वार बी ते अं, थोडं.
हा जमणार नाही, जमणार नाही.
हा
सरपंचाला म्हणा तुझं तू नंतर कर, पहिला माझा कार्यक्रम होणार. काय सेलिब्रिटी बिलिब्रिटी बोलावलाय काय सरपंचाने?
अं, नाही तसं अजून तर काय.
नाही ना, आपण बोलावणार, आदर्श मराठीची सगळी टीम बोलावणार.
आ, <laughs> पिंटू शेठ नंबर एकच.
हा
पिंटू शेट अहो पण ऐका ना, असं नका करू राव.
हा, त्या दिवशीच कार्यक्रम आणि तवाच कार्यक्रम.
आता फक्त कार्यक्रमाला यायचं आणि कार्यक्रमाचा तुम्ही धिंगाणा बघायचा आमच्या.
हा चला राजीनामा.
हा चल रे भांड्या.
हो golu dada, त्या पिंटू शेटने काय डोकं हल्ले काय हो?
हा ना राव.
चांगला बायासाठी कार्यक्रम होता, त्या बांड्याला घेऊन गेले राव.
बरं चल बघू.
चला आपलं.
अरे वा, आले का अध्यक्ष? किती वर्गणी गोळा झाली?
अहो कशाची वर्गणी, कशाचं काय सरपंच, आपल्या उपाध्यक्षांनी डायरेक्ट पलटीच मारली ना.
उपाध्यक्षांनी पलटी मारली कुठं?
अहो ते पिंटू शेटच्या पक्षात.
एवढे काय त्याच्यात विचार करायचा मग गोळ्या, कार्यकर्ता इकडून तिकडे तिकडून इकडे जाणार पक्ष मानल्यावर.
अहो सरपंच ते होत असत, पण आहे ना आपण गावात महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केलाय. त्याच दिवशी त्याच वारी आणि त्याच टायमाला पिंटू शेटनी पुरुषांसाठी कार्यक्रम आयोजित केलाय.
काय बोलतो?
हा.
आयला गोळ्या, आपण महिलांसाठी एवढा मस्त कार्यक्रम आयोजित केलाय आणि पिंटू शेटला एवढा का बरं राग आला आपल्या कार्यक्रमाचा?
अहो सरपंच आपण त्यांना सोडून मीटिंग केली ना म्हणून.
अरे पण गोळ्या, तूच गेलता ना पिंटू शेटला सांगायला की बा मीटिंगला या म्हणून.
अहो पण त्या दिवशी त्यांना दुसरं काहीतरी काम होतं म्हणून ते तिकडे गेलते. मग त्यांना वाटलं असेल की मला येऊस तर का नाही थांबवली यांनी मीटिंग.
बर, आता गोळ्या, पिंटू शेटला आपण तसं सांगून तर काही पिंटू शेट आपला कार्यक्रम होऊन देणार नाही.
हा.
मी नाही का आयडिया सांगतो तुम्हाला कसं करायचं.
काय?
या इकडे. काय करा माहिती का,
हा.
कळलं का?
हा चालतंय ना सरपंच.
आपला कार्यक्रम त्याच दिवशी त्याच वारी त्याच वेळेला होणार.
चालेल चालेल सरपंच, होणार आपला कार्यक्रम दणक्यात करू मग.
हा, फक्त मी सांगितलं तेवढं करा तुम्ही.
हा चालेल चालेल ठीक आहे, येऊ का?
हा हा या.
हा.
हे बघा बंडू अध्यक्ष, तुमच्या नियोजनाखाली आपला कार्यक्रम एकदम जंगी झाला पाहिजे. सरपंचापेक्षा धापट आपला कार्यक्रम झाला पाहिजे.
पिंटू शेठ नंबर एकच कार्यक्रम होणार आपला.
आपण लोक येतात ना आपल्या कार्यक्रमाला,
पिंटू शेठ, सरपंचांनी महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम ठेवलाय, आपण पुरुषांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम ठेवलाय.
बरोबर. हा
समजा जे पुरुष त्या महिलांच्या होम मिनिस्टर कार्यक्रमाचं नियोजन करायले ते जर पुरुष आपल्या पुरुषाच्या होम मिनिस्टर कार्यक्रमाला नाही आले तर असं समजायचं की ते पुरुषच नाहीत.
अहो अध्यक्ष, पण तिकडं सगळ्या महिलाच आहेत.
अहो मग तेच ना, मग तिथं महिला जरी असल्या ना पण पुरुष बी आहेत ना नियोजन करायला कार्यक्रमाचे.
हा मग आज ते ते त्यांचं त्यांचं ते सरपंचाच्या पार्टीच आहे, आपण आपल्या पार्टीचा विचार करायचा.
अरे, नाही नाही, आपला कार्यक्रम तर नंबर एकच होणार. अ, बरं पिंटू शेठ, मी अध्यक्ष झालो, भावकीला द्या की एखादं पद.
अं, चल तू उपाध्यक्ष चल.
हा उपाध्यक्ष
बाप जमलं.
हा
भांड्या तुला सांगतो मी, माझ्या अख्ख्या जिंदगीमध्ये आहे का एक पण पद मला लागलं नाही, पण पहिल्यांदा पिंटू शेट मुळे पद भेटलं मला चक्क उपाध्यक्षाच.
हा हा
बर आता ऐका,
हा
हा.
आता हे समोर जे तुम्हाला एवढं मोठं ग्राउंड दिसतंय त्या अख्ख्या ग्राउंड वर जिथं जागा दिसेल तिथं मंडप टाकायचा, इथून तिथून मंडप टाकायचा.
हा
ओय पिंटू शेट, आपला कार्यक्रम नंबर एक होण्यासाठी जर आपण चेअरगन आणून नाचविला इथं तर लोकच लोक येते ना.
हा गर्दीच गर्दी.
आणू चेअरगल पण आणू. आणि हो का ह्या साईडला आहे का ना, ह्या साईडला जेवणावळी घालायच्या. सरपंचाने जर हजार घातल्या तर आपण गाव जेवण घालायचं.
ए, ए,
अरे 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 काय झालं यांचं?
ए, ए, उचलून काय घेतोय?
ते बघ, अरे अरे
अरे ए अरे हाणामाऱ्या करू नका.
अरे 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 असं नका हाणामारी करू.
अरे
ए अरे पडली.
अरे ए गोळ्या उठ उठ, अरे पडले.
ए, उठे. ए, अरे करण्या येड्यावानी काय करतोय?
अरे सोड, अरे सरक ना यार, काय हा भांडण करायला?
भांडण नका करू.
अरे
अरे अरे अरे
ए, ए, अरे पिंटू शेट सांगा राव त्यांना.
पिंटू शेट, पिंटू शेट.
काय सांगायचं ते गेली बी जाऊ दे मोरदे, काय त्यांचं चाललं असेल काहीतरी. हे बघ अं, आता जेवणावाल्याचं झालं आणि आपण एक काम करू, तुम्हाला चेअर लेडर्स आणायचं तर चेअर लेडर्स आणू आणि आदर्श मराठीची टीम आपण बोलू.
बर बर बर, ती पण चेअरगरचं लक्ष ठेवा.
हा हा चेअरगरचं लक्षात ठेवायचं, पण कार्यक्रम एकदम जंगी करायचा. अं, तू आचार्याचं बघ, हा तू आचार्याचं बघ, तू मंडपाचं बघ.
नाही मी ती चेअरगल आणायला जातो ना.
चेअरगल पण मी बर चेअरगल बघ आणि मंडपाचं बघ, तू तू आचारी बघ, मी आदर्श मराठीचं बघतो.
बघतो.
पिंटू शेट, पिंटू
बरं येऊ का पिंटू शेट?
हा चाल चाल, हा
शेट एवढा सगळा खर्च करताय तुम्ही, बापूंना माहिती आहे ना?
हा
बापूला नाही माहिती, पिंटू शेट जेव्हा वरी जातील ना तेव्हा बापूला सांगते ना आम्ही पुरुषांचा होम मिनिस्टर कार्यक्रम ठेवला म्हणून.
हा का?
हा
जा काम करा, सांगितले ती काम करा, जा. हा असू द्या असू द्या, हा हा असू द्या
येऊ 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 का पिंटू शेट?
असे आचारी ना?
असू द्या असू द्या. हा हा आचारी जा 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 जा. आईला का नशिबात आलात कार्यकर्ते. काय मग अध्यक्ष आणि उपाध्यक्ष झाली का तयारी सगळी?
हा
नंबर एक नियोजन झालंय.
जवळपास उरकली सगळी, आता फक्त कार्यक्रम लागायचे.
होय.
हा
अरे अशी तयारी करा ना, आपला कार्यक्रम जंगीत झाला पाहिजे.
होणारच.
आणि आणि त्याच्यात आपण पोलीस प्रोटेक्शन आणि पोलिसांची परवानगी पण मागितलेली आहे.
हा
मागितली काय?
हा
नंबर एक झालं मग.
एक मिनिट, गायकवाड साहेबाचा फोन आला.
हा.
हा नमस्कार साहेब, बोला ना.
पिंटू शेठ,
हा हा
तुम्ही जी तुमच्या कार्यक्रमासाठी परवानगी मागितली होती पोलिसांची, ती रद्द करण्यात येत आहे बरं का.
हा का हो?
ते काय झालं, तुमच्या गावामध्ये जी दंगल झालेली ना, तर त्या दंगलीची चौकशी सध्या सुरू आहे. त्यासाठी तुमच्या गावामध्ये एक महिन्यासाठी आम्ही ना जमावबंदी लागू केलेली आहे दंगल नियंत्रणात आणण्यासाठी.
अहो पण साहेब तशी काही दंगल झालेली नाही आमच्या गावात काहीच.
नाही नाही पिंटू शेठ, झाली ना तुमच्या गावामध्ये दंगल. ते नाव आलेली मला माझ्याकडे काही झालं लोकांची, golya karnya ती नाव आलेली आहे. अजूनही लोकांची नावं येत आहे. आमची चौकशी चालू आहे. त्या चौकशी करून आम्ही लवकर अटक पण करणार आहे.
अहो आहो साहेब, तसं काय नाही, तुम्हाला खोटी माहिती दिली असेल कोणतरी. ती पोरा पोरांची भांडणं झालती आपली थोडी फक्त.
नाही हो, मला जवळपास वीस पंचवीस लोकांची नावं आलेली. त्यांनी ज्यांच्या ज्यांच्या पुढे भांडणं केलेली ना, त्या सगळ्यांना चौकशीला बोलावणार आहे. आम्ही अटक पण करणार आहे.
च- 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 चौकशीला बोलावणार आहे? अहो पण अं, साहेब तसं काय झालं बरं ठीक आहे, अं, करा तुम्ही ती- तुमची चौकशी. आम्ही काय तुमच्या चौकशीत अं, का आडवा आडकाठी काय करणार नाही, आहे की नाही?
हो, चालेल चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
हा चाल चालते हो. हायला गोळच झाला, ही बी दोघं गायब झाले, अध्यक्ष उपाध्यक्ष. आता काय करावं काय नो गड्या. हे कार्यक्रम सगळा कॅन्सल झाला का? बघू काय करता येईल ते करता येईल. काय सरपंच, झाला का तुमचा पण कार्यक्रम रद्द?
कसं आहे ना पिंटू शेठ, तुम्ही जर आमचा कार्यक्रम होऊन देणार नसेल तर आम्ही तरी कसं का तुमचा कार्यक्रम होऊन देणार ना?
अच्छा, म्हणजे ही सगळी शाळा तुमची होती तर?
अहो पिंटू शेठ, राजकारण तुम्हाला करता येतं, आम्हाला पण त्यातलं थोडंफार कळतच ना राजकारणामधलं. बघा डा एक डाव जर तुम्ही टाकणार असेल तर दुसरा डाव आम्हाला टाकता येतो ना.
नाही, तुमचा डाव कळला आम्हाला, चांगलाच कळला.
कसं आहे ना पिंटू शेठ, एकमेकांना विरोध करून तुमचा कार्यक्रम होणार नाही, आमचा कार्यक्रम होणार नाही. त्याच्यापेक्षा तुम्ही सहकार्य करा, तुमचा कार्यक्रम होईल, आमचा कार्यक्रम होईल. कर म्हणता
मग बरोबर आहे पिंटू शेठ, होऊ द्या की हो कार्यक्रम महिलांचा, महिलांसाठीचे खेळ आहेत सगळे. मला सांगा एवढ्या मोठ्या संख्येने एकत्र महिला कधी येतात हो? असे काही कार्यक्रम असले तेव्हाच त्यांना संधी भेटते यायला, तेवढाच त्यांचा विरंगुळा होतो, मनोरंजन होतं. आणि काम काय महिलांच्या पाचवीलाच पुंजलेलं असतं सतत. होऊ द्या कार्यक्रम.
का पिंटू शेठ, राजकारणामध्ये विरोध आपल्या दोघांचा आहे, पण त्याच्यामध्ये गावाला काय वेटीस धरायचं ना. जर तुम्ही जर कार्यक्रम जर होऊन देणार असेल, तुम्ही कार्यक्रम घ्या, आम्ही काय असं म्हणत नाही तुम्हाला कार्यक्रम करू नका, पण आमच्याच कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये का तुमचा कार्यक्रम करायचे ना दोन दिवसांनी नंतर घ्या, नाही तर दोन दिवस अगोदर घ्या.
हा
हे बघा सरपंच, आता मला त्या कार्यक्रमात काय सुद्धा इंटरेस्ट आलेला नाही. तुम्ही तुमचा कार्यक्रम करा, आमचा सपोर्ट तुमच्या कार्यक्रमावर राहील. वाटल्यास तर अजून काय जास्त वर्गणी लागली तर वर्गणी पण देतो.
नाही वर्गणीचा आपण नंतर बघू, पण तुमचा सपोर्ट आहे ना आमच्या कार्यक्रमाला,
पण हा हा सपोर्ट आहे. पण आता मला एक गोष्ट कळली का आपल्या राजकीय स्वार्थापायी आपण गावकऱ्यांच्या आनंदावर विरजन नाही टाकलं पाहिजे. त्यांचा कार्यक्रम आहे, त्यांच्यासाठीच होऊन द्या.
बरोबर आहे ना? मग आता माझा कार्यक्रम ठरल्या वेळेत घेऊन टाकू मी ना,
तुम्ही तुमचा कार्यक्रम जो आहे तो ठरल्या वेळेत घेऊन टाका, आमचा काही विरोध राहणार नाही.
चालतंय. मंदा, आपण काय करू माहिती आहे का, पिंटू शेटला आपल्या कार्यक्रमाचा प्रमुख पाहुणा म्हणून बोलू ना.
हा प्रमुख पाहुणा बरं चालतंय, पण सरपंच पिंटू शेटच्या हातात माईक काय देऊ नका बघा.
हा
का हो मंदाबाई?
अहो घेतलं ना माईक की तासभर सोडतच नाही ते.
पिंटू शेट, अगदी दोन मिनिटात मनोगत व्यक्त करा.
हा
कशाला दोन मिनिटात सरपंच? हो का, महिलांचा कार्यक्रम आहे, महिलांच्या हातात सगळी सूत्र राहून द्या, आपण फक्त बसायचं.
चालतंय, मग या नक्की कार्यक्रमाला.
हा हा तुमच्या कार्यक्रमाला शुभेच्छा.
हा नाही, शुभेच्छा तिथं द्या कार्यक्रमामध्ये.
तिथं पण देतोच, पण हिथं पण देतोय.
हो चालतंय.
चला
हा
चाल
येतो.
पिंटू शेट धन्यवाद बरं का.
हा.
<laughs> चला मंदा, प्लॅन सक्सेसफुल ना?
या. हा सक्सेसफुल.
<laughs>